News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
गावाला पाणी नाही पण ठेकेदाराला फायदा, मोठा आरोप. थिटे सांगवी ग्रामपंचायतीसमोर आमरण उपोषण. थिटे सांगवी गावात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत टाकण्यात आलेली नळ जोडणी रस्त्याच्या मधोमध केल्याने ग्रामस्थ व शेतकऱ्यांकडून तीव्र आक्षेप घेण्यात आला आहे. या कामामुळे रस्त्यावरून होणारी जड वाहतूक व ऊस गाड्यांमुळे पाईपलाईन तुटण्याचा धोका निर्माण झाला असून योजना कार्यान्वितच होणार नाही असा आरोप होत आहे. माहिती अधिकार कार्यकर्ते सागर शेळके यांनी या संदर्भात पंतप्रधान कार्यालयासह जिल्हा प्रशासनाला तक्रार दाखल केली असून चौकशी करून दोषींवर गुन्हे दाखल करावेत, ठेकेदाराची बिले रोखावीत अशी मागणी केली आहे. त्यांनी थिटे सांगवी ग्रामपंचायतीसमोर आमरण उपोषण चालू केले आहे. या घोटाळ्यामुळे गावकऱ्यांना अजूनही पाणी मिळालेले नाही तर सरकारचे मोठे आर्थिक नुकसान झाल्याचा आरोप होत आहे. पुढे काय निर्णय होतो याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.
नमस्कार, मी सागर दयानंद शेळके, माहिती अधिकार कार्यकर्ता, श्रीगोंदा तालुका संघटक. आज दिनांक 1/9/2025 रोजी थिटे सांगवीमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराबाबत आज दिनांक 1/9/2025 रोजी ग्रामपंचायत थिटे सांगवीमध्ये उपोषणाला बसलो होतो. माझे मुद्दे रास्त होते. जी थिटे सांगवीमध्ये जलजीवन योजना झालेली आहे ती योजना रस्त्याच्या मधोमध केलेली असून सदर जो पण ठेकेदार असेल त्या ठेकेदाराने ती पाईपलाईन रस्त्याच्या मधोमध न करता साईडला घेण्यात यावा. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या त्याच्यामध्ये सह्या घेतलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांची आवक जावक नंबर हे आम्हाला प्राप्त व्हावा. त्याच्यानंतर ह्या योजनेचा कमीत कमी 30 वर्षापर्यंत किंवा कमीत कमी 10 वर्षापर्यंत याचा करारनामा लिहून घेण्यात यावा आणि ही योजना सदर थिटे सांगवी ग्रामपंचायत यांच्या ताब्यात देऊन पुढील कारवाई चालू करण्यात यावी. जर 15 दिवसात या योजनेचा पूर्ण पाठपुरावा केला नाही तर जिल्हा परिषद Ahilyanagar येथे मी 15 दिवसानंतर उपोषणाला, अमरण उपोषणासाठी मी जिल्हा परिषद Ahilyanagar येथे बसणार आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.